केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या आज उमरखेडच्या भाजप उमेदवार किसन वानखेडे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा होणार आहे. तर संध्याकाळी चार वाजता चंद्रपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार किशोर जोरगेवार यांच्या प्रचारासाठी ते सभा घेतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कराड मलकापूर इथं भाजप उमेदवार अतुल भोसले यांच्या प्रचारासाठी सकाळी अकरा वाजता सभा होणार आहे. तर शिराळा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सत्यजित देशमुख यांच्या प्रचारासाठी सभा पार पडेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आज तीन जाहीर सभा पार पडणार आहेत. पुरंदर मतदारसंघाचे उमेदवार विजय शिवतारे यांच्या प्रचारासाठी सासवड इथं जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. त्यानंतर सांगोला मतदारसंघाचे उमेदवार शहाजी पाटलांसाठी सभा होणार आहे. त्यानंतर खानापूर आटपाडी मतदारसंघाचे उमेदवार सुहास बाबर यांच्यासाठी प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलंय. शरद पवारांच्या आज कराड उत्तर मतदारसंघात रहीमपूर रहिमतपूर इथं जाहीर सभा होणार आहे. तर तासगाव कवठे महांकाळचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार रोहित पाटलांच्या प्रचारासाठी सकाळी सभा पार पडेल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज जाहीर सभा होणार आहे. अकोले मतदारसंघाचे उमेदवार किरण लहामटे यांच्या प्रचारासाठी अजित पवार सभा घेतील.
तालुक्यामध्ये सांगितलं, टक्का की गोडमुंडगा कारखाना अजित पवारजी बंद पाडला.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची आज जाहीर सभा होणार आहे. यशवंतराव चव्हाण क्रीडांगणात उमेदवार उल्हास भोईर यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा होईल. तर भिवंडी, कल्याण, दिवा, उल्हासनगर, ठाणे, नाशिक इथं देखील सभा होणार आहेत. उद्धव ठाकरेंची आज सिल्लोडमध्ये जाहीर सभा होणार आहे. यावेळी उद्धव ठाकरे अब्दुल सत्तारांवर निशाणा साधण्याची शक्यता आहे. त्यानंतर सकाळी अकरा वाजता वैजापूर विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंची जाहीर सभा पार पडेल. आदित्य ठाकरेंची आज वरळीत सभा होणार आहे. या जाहीर सभेत आदित्य ठाकरे काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राजकीय खिचडीबाबत जनतेने निर्णय घ्यायचा आहे. लोकांना राजकीय खिचडी आवडली नसेल तर नाकारावी असं स्पष्ट मत टू the point या मुलाखतीत नितीन गडकरींनी रोखठोक भूमिका मांडली आहे.
भाजपसोबत आज सत्तेमध्ये राष्ट्रवादी.
पक्षफुटीची सहानुभूती ठाकरे पवारांना मिळणार नाही. सहानुभूतीच्या मुद्द्याबाबत नितीन गडकरींनी साशंक भूमिका व्यक्त केली आहे. तर लोकसभेप्रमाणे विधानसभेला परिस्थिती सारखी राहणार नाही. टू the point या मुलाखतीत नितीन गडकरींनी हे वक्तव्य केलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात येण्याची अजिबात इच्छा नाही असं गडकरींनी स्पष्टपणे सांगितलंय. महाराष्ट्र सांभाळण्यासाठी अनेक जण सक्षम आहेत असं गडकरी म्हणाले. झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीमध्ये गडकरींनी आपली भूमिका मांडली आहे. संविधान बदलण्याच्या प्रचारावरून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काँग्रेसवर आरोप केलाय.
पार्लमेंटला टू थर्ड मेजॉरिटीने बदलवण्याचा अधिकार आहे.
इंदिरा गांधींच्या काळात भारताचं संविधान बदलण्यात आल्याचा गंभीर आरोप नितीन गडकरींनी केला.
पण ही घटना कोणी बदलवली?
तर संविधान बदलण्याची कोणतीही हिंमत नाही आणि ते आम्ही बदलू देणार नसल्याचंही त्यांनी म्हटलंय.
एकोणीसशे पंच्याहत्तर साली इमर्जन्सी आणायच्या आधी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिराजी प्रधानमंत्री.
नाशिकमध्ये अजित पवारांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. शिंदेसोबतच महायुतीमध्ये जाणार होतो. आमच्या सर्व एनसीपीच्या आमदारांनी याबाबत ठरवलं होतं. महायुतीत जाण्यावरून अजित पवारांनी हे मोठं वक्तव्य केलंय.
अहिल्यानगरच्या नेवासामध्ये उद्धव ठाकरेंनी मोदींसह अमित शहांवर जोरदार हल्लाबोल केलाय. मोदी शहा महाराष्ट्राचं भलं करणार नाही, ते आता आलेत, आता पुन्हा येणार नसल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट, राज्यांमध्ये रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट, नको तिथे रस्ता.
तसंच तुम्हाला महाराष्ट्रातील राजकारणातून पुसून टाकल्याशिवाय राहणार नसल्याचा इशाराही उद्धव ठाकरेंनी महायुतीला दिलाय.
आणि मग आम्ही काय बोललो का म्हणतात बघा हे विकासाच्या आड आलेत. आम्ही विकासाच्या आड आलेलो नाही आहोत, येणार पण नाही.
अहिल्यानगरच्या श्रीगोंदा येथील सभेत उद्धव ठाकरेंनी अमित शहांची नक्कल केली आहे. सभेत शिवसेनेचा वचननामा सांगत असतानाच सभेत नागरिकांकडून कांद्याला भाव, कापसाला भाव अशा घोषणा सुरू झाल्यानंतर हेच प्रश्न तुम्ही आम्ही शहांना विचारले तर तुम्हाला काय उत्तर मिळेल याचं प्रात्यक्षिकच उद्धव ठाकरेंनी करून दाखवलंय. हिंगोलीत शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पैसे वाटप करत असल्याची तक्रार माजी खासदार शिवाजी मानेंनी दिली होती. त्यावरून कळमनुरी पोलिसांनी आमदार संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार असल्याचा दावा काँग्रेसचे माजी मंत्री अमित देशमुख यांनी केलाय. तर चोवीस तारखेला राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार असून पंचवीस तारखेला शपथविधी होणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. ते जालन्यातील प्रचार सभेत बोलत होते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ महाराष्ट्रात येऊन बटेंगे तो कटेंगे असं वक्तव्य करतात. मात्र योगी बाबांनी आपल्या राज्याकडे पाहावं, तिकडे युपीएससीचे पेपर फुटल्याप्रकरणी विद्यार्थी रस्त्यावर उतरतायत अशी टीका नाना पटोले यांनी योगींवर केली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधींनी नंदुरबारमधील जाहीर सभेतून भाजपवर हल्लाबोल केलाय. भाजप सरकारनं राज्यातील पाच लाख रोजगार अन्य राज्यात पाठवले असा आरोप राहुल गांधींनी केलाय. तर राज्यात मविआचं सरकार आल्यास फॉक्सकॉन आयफोन प्लांट प्रकल्पात राज्यातच राहतील असं देखील त्यांनी म्हटलंय. नाशिकमधील सभेतून काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी महायुतीवर निशाणा साधलाय. पन्नास खोके देऊन राज्यात महायुतीचं सरकार बनवलं, मात्र गोरगरिबांनी काहीही केलं नाही अशी गोरगरिबांसाठी काहीही केलं नाही अशी टीका मल्लिकार्जुन खरगेंनी केली आहे. देशात देवेंद्र फडणवीसांमुळे बदलापूरची देशात बदनामी झाल्याची टीका खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. तर बदलापूरचं नाव सुधारण्याची हीच वेळ आली असून यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं आवाहन सुप्रिया सुळेंनी केलंय. देवेंद्र फडणवीस स्वतःला पैलवान समजतात, मात्र आपल्याकडे वस्ताद आहेत, वस्ताद एक डाव नेहमी राखून ठेवतात असं म्हणत आमदार रोहित पवारांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. तर लोकसभेत एक डाव वापरला, विधानसभेत अनेक डाव वापरतील असंही ते म्हणाले.
नेहमीच असतो. एक डाव लोकसभेमध्ये त्यांनी दाखवला.
महाराष्ट्रात आता फेक नरेटिव्ह चालणार नाही, तर आता विकासाचं नरेटिव्ह चालणार असं म्हणत आमदार भाजप आमदार पंकजा मुंडे यांनी महाविकास आघाडीवर टीका केली आहे. तर मिरज विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुरेश खाडे यांच्या प्रचार सभेत बोलत होत्या. लोकसभेला फतवे काढले गेले, दिशाभूल केली गेली, मात्र आता विधानसभेला हे चालणार नाही अशी टीका खासदार श्रीकांत शिंदेंनी केली आहे. तसंच आता लोक विकासाबरोबरच उभे राहतील असंही ते म्हणाले.
शंकरराव गद्दार झाला नाही आणि होणारही नाही, आम्ही त्रास सहन करू पण साथ सोडणार नसल्याचं नेवासामधील सभेत यशवंतराव गडाख यांनी उद्धव ठाकरेंना शब्द दिलाय. शंकररावांना तुमच्या ओटीत टाकले, त्याला जपा, त्याला तुम्ही जपणार आमची खात्री असल्याचं यशवंतराव गडाखांनी म्हटलंय.
पाचशे पाचशे रुपये शिल्लक आहे.
नागपूरमध्ये भाजपच्या वतीने लावण्यात आलेल्या बॅनरवर उपमुख्यमंत्री फडणवीसांचा फोटो नाहीये, यावरून काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेंनी टीका केली आहे. आतापर्यंत फडणवीसांच्या बॅनरवरून अमित शहा गायब होते, आता फडणवीसही बॅनरवरून गायब झाल्यानं आम्हाला त्यांची चिंता वाटते असा टोला लोंढेंनी लगावलाय.
वणी पोलीस स्टेशन.
राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांना तुर्तास मुंबई हायकोर्टाचा दिलासा मिळालाय. मलिकांच्या जामीन रद्द करण्याच्या याचिकेवर तातडीची सुनावणी घेण्यास कोर्टानं नकार दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं मलिक यांना जामीन देताना दिलेल्या शर्तीचं उल्लंघन केल्याचा याचिकाकर्त्यांचा आरोप आहे. महाविकास आघाडीला एकशे ऐंशी जागा निवडून देत महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या सत्तेत येणार असल्याचा विश्वास काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलाय. चंद्रपूरमधील राजुरा मतदारसंघाचे उमेदवार सुभाष धोटेंच्या प्रचारासाठी आले असता त्यांनी हा विश्वास व्यक्त केलाय. मविआचा आत्मा दहशतीचा आहे, त्यांचं वास्तव जनतेसमोर येत आहे अशी टीका राधाकृष्ण विखे पाटलांनी केली आहे. तसंच मतदारसंघात वातावरण बदलत असून सामान्य जनतेनं निवडणूक हातात घेतल्याचंही ते म्हणाले. रश्मी शुक्ला प्रकरणी काँग्रेसनं उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. रश्मी शुक्ला यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. यामध्ये रश्मी शुक्ला यांना पुन्हा सेवेत घेतलं जाऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. कल्याण ग्रामीण मतदारसंघात आज राज ठाकरेंची प्रचारसभा होणार आहे. या ठिकाणी सभेची जोरदार तयारीच केलेली आहे. कल्याण पश्चिमचे मनसेचे उमेदवार उल्हास भोईर आणि कल्याण ग्रामीणचे उमेदवार राजू पाटील यांच्या प्रचारार्थ ही सभा पार पडेल. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. कणकवली मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलंय. तसंच कुडाळ मालवण मतदारसंघातही वैभव नाईक यांच्या प्रचारार्थ अंधारे यांची सभा पार पडेल.